Shrirampur खड्डेमुक्त करू शकते फक्त भाजप महायुती. हो, हे सांगायचे कारण असे आहे की आज Shrirampur शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचा लोकार्पण सोहळा पार पडतोय आणि त्यात आणखी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. Shrirampur नगर परिषद हद्दीतील संगमनेर नेवासा Road हा प्रचंड खराब झालेला आहे. तसे इतरही Road अनेक खड्डेमय झालेले आहेत. या संगमनेर नेवासा रोडच्या दुरुस्तीसाठी अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण Vikhe patil साहेबांनी त्यांच्या कोट्यातून 2 कोटी रुपये Nidhi जिल्हा नियोजन समितीतून देण्याचा निर्णय घेतलेला आहे. एकीकडे नगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पदांवर बसलेले लोकप्रतिनिधी निष्क्रियपणे बिनबुडाचे राजकारण करत आहे. साधे Shrirampur खड्डेमुक्तीवरही ते बोलायला तयार नाही. तर दुसरीकडे नामदार राधाकृष्ण Vikhe patil साहेब व डॉक्टर सुजयदादा Vikhe patil हे विकास कामातून श्रीरामपूरकरांसाठी उभे राहत आहेत. हे सकारात्मक चित्र आपल्याला टिकवायचं असेल तर भविष्याचा वेध घेऊनच आपल्याला येत्या निवडणुकीत निर्णय घ्यावा लागेल. नामदार राधाकृष्ण Vikhe patil साहेब व सुजयदादा Vikhe patil यांचे मनापासून जाहीर आभार.